ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कासारवडवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अल्पवयीन मुलीच्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला ठाणे शहर गुन्हे शाखा युनिट 5 यांच्या पथकाने अटक केली आहे. तपासादरम्यान समोर आले की सदर अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याची नोंद कळवा पोलीस ठाण्यातही दाखल करण्यात आली होती. या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी पोलीस निरीक्षक सलील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष पथक गठीत करण्यात आलं. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे मुलगी 4 जुलै रोजी घरातून निघून ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील रिक्षा स्टँड येथे गेल्याचे निदर्शनास आले. त्या ठिकाणी ती एका रिक्षात बसल्याचे आढळून आले. तांत्रिक तपासातून रिक्षाचालक समाधान अर्जुन सूर्यवंशी याचा सहभाग उघडकीस आला. 10 जुलै रोजी त्याला अटक करण्यात आली. आरोपीविरुद्ध कासारवडवली पोलीस ठाणे येथे पुढील तपास सुरू आहे. या कारवाईने गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींमध्ये भीती निर्माण झाली असून पोलिसांनी अतिशय शिताफीने ही कारवाई पार पाडली आहे.
कासारवडवली पोलीस स्टेशन येथे अल्पवयीन मुलीचा खुनाचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले साहेब, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, API Sharad Patil, API Bhushan Shinde, API Pallavi Dhage Patil, PSI Mane आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या सुपरविजनमध्ये त्या गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्याच्यामध्ये समाधान सूर्यवंशी, वय वर्ष 40, राहणार लोकमान्य पाडा नंबर 3, ठाणे पश्चिम या आरोपीला त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. या आरोपीचा मान्य न्यायालयाने 17 जुलैपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला. प्राथमिक तपासामध्ये आरोपीनं अल्पवयीन मुलीची ओढणीने गळा दाबून हत्या केल्याचे निष्पन्न झालेलं आहे. परंतु त्यामागचं कारण हे आता या रिमांडमध्ये जो काय तपास होईल त्याच्यामध्ये निष्पन्न होईल, नक्की काय कारण होतं किंवा काय त्यांचा वादविवाद झाला का किंवा काय इतर शारीरिक अत्याचाराचा काय संशय आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहे. आरोपी हा रिक्षा चालक आहे. मागील एक 12-13 वर्षापासून तो ठाण्यामध्ये रिक्षा चालवण्याचं काम करतो. आम्ही सध्या आरोपीला अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाने त्याची 17 जुलैपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. पोलीस कोठडीमध्ये अधिक तपास केल्यानंतर त्यानं शारीरिक अत्याचार केला आहे का किंवा त्यांचा काय देवाणघेवाणीचा पैशाचा वाद आहे का किंवा इतर अजून कुठलं काय कारण आहे का, ते स्पष्ट होईल तपासामध्ये. ही अल्पवयीन मुलगी आहे, त्यामुळे त्याचं आपण वेअर अबाउट डिस्क्लोज करत नाही. 4 तारखेला ती ठाणा रेल्वे स्टेशन या ठिकाणाहून निघाली. त्या आरोपीनं तिला त्याच्या रिक्षामध्ये बसवून मानपाडा, भिवंडी, त्याचबरोबर मानकोली आणि ठाणा पश्चिममध्ये इतर काही परिसरामध्ये फिरवल्याचं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यानंतर त्यानं वाघबीळ गावाच्या जवळ सुनसान जागेमध्ये तिचा गळा आवळून खून केला आणि तिची बॉडी त्या ठिकाणी त्यानं टाकून दिली होती. 4 तारखेला साधारण ती दुपारी 1 ते 2च्या दरम्यान ठाणा रेल्वे स्टेशनवरून त्याच्या रिक्षामध्ये बसले, आरोपीच्या रिक्षामध्ये.